मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या गुरसाळे येथील आदत मैदानामध्ये आणि या मैदानात कोणती कोणती बैल आलेली आहेत हा भाग दुसरा आहे. दादा, याचं नाव काय?
गरुडा.
मित्रांनो, गरुडा, प्रसिद्ध बैलगाडी मालक तुकाराम भाऊ देशमुख यांचा गरुडा. मित्रांनो, नवीन खरेदी, एकसष्ट फाट्याचे जे आयोजक आहेत त्यांचा बैल आहे हा. अं, धनुभाऊ, आज कसं काय नियोजन आहे?
मल्हार संघ आहे.
कोणत्या?
ते फळवणी.
फळवणीचा जो मल्हार आहे त्याच्याबरोबर आज अं, पळताना दिसणार आहे आपल्याला अं, गरुडा.
हा.
बरं, चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय गुरसाळ्याच्या आदत मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. विठ्ठल सस्ते.
कुठलं गाव?
वेळापूर.
वेळापूर. बरं, आणि कुणाला घेऊन आला आज?
शंभू.
मित्रांनो, शंभू आहे हा. अं, कुठल्या खांदी?
डावी.
डावी. आज कसं आहे नियोजन शंभूचं?
शंभू संघ आहे की सोन्या म्हणून वासरू आहे.
सोन्या म्हणून वासरू आहे. बरं बरं, दुसरा आहे का?
हा, दुसरा आहे.
दुसरं झालं. बरं बरं. मित्रांनो, हे सोन्या म्हणून वासरू येतं आहे बघा. कुठलं गाव आहे हे सोन्याचं?
सोन्या माळखांबीचा.
माळखांबी.
ए.
बरं बरं, माळखांबी. बरं बरं. आणि नाव काय मालकाचं?
मालकाचं नाव सुशांत चव्हाण.
बरं, सुशांत भाऊ चव्हाण. आणि कुठल्या खांदी सोन्या?
उजवी.
उजवी. बरं, आज चांगलं नियोजन केलं आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नो, शिरसटवाडीचा महिब्यासुद्धा आलाय. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं. इथलं शिरसोडीचं पहिला बरं.
शिरसोडीच्या बायलावर कोणाबरोबर केला पण पायरा?
ते नाही का ते चंदर.
चंदर. बरं बरं. मित्रांनो, सुंदर जोडी पळताना दिसेल आपल्याला महिब्या आणि चंदर. चंदर पण सुंदर पळतो. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, शंभू पण आलाय बघा. गाव कुठलं शंभूचं?
निमगाव.
निमगाव कुठली?
निमगाव किती.
निमगाव केतकी. तुमच्या गावचा गुरुर पण आहे हा. आज कसं काय नियो नियोजन आहे?
आज आहे चांगलं नियोजन.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
आज कोणाबरोबर? पक्ष आहे.
पक्ष आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
शंभू गाडगे.
कुठलं गाव?
हनुमानवाडे.
बरं, आणि ह्याचं नाव काय?
बादल.
बादल. हनुमानवाडी कुठली रे?
तिकडे डोंबळवाडी कुठली.
डोंबळवाडी. आणि ह्याचं नाव?
गाजा.
गजा. गजाचं पायरा कसं काय आज? कोणाबरोबर गजा?
पायरा सुंदर आहे.
कुठला सुंदर?
सुंदर सुंदर असा पायरा छान आहे.
छान पायरा गेला. बरं बरं. आणि बरं, कुणाबरोबर माहीत नाही का?
ते माहित नाही अजून.
बरं, आणि ह्याचा?
त्याला पण नाही माहित.
माहीत नाही माहिती. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नाव काय तुझं?
विश्वजित खुळे, खुळेवाडी.
खुळेवाडी. बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
सर्जाला.
मित्रांनो, सर्जा आहे बघा. कुणाबरोबर आहे आज नियोजन काय?
सनी ड्रायव्हर नियोजन केलं एखांबे.
एक कंबेच्या. बरं बरं. आणि स- कुठल्या खांदी हा?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी.
डावीनं.
डावीने का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आपलं नाव काय दादा?
आकाश राठोड.
बरं, आणि गाव कोणतं?
जालना.
जालना. एवढ्या लांब आलाय.
हा.
ह्याचं नाव काय?
पिस्टन.
पिस्टन.
हा.
आदत दुसरा कसा आहे?
आदत आहे.
आदत आहे का? कोणाबरोबर पाळणार आहे?
हरण्या.
कोण?
हरण्या.
हरण्या. हरण्या कुठलं गाव आहे दादा?
जालना.
जालन्याचा हरण्या. बरं बरं. कुठल्या खांदी हा हरण्या?
हरण्या उजवीला पळतो.
उजवीला. आणि पिस्टन?
डावीला.
डावीला. मग तिकडनंच पायऱ्या कोण आला?
हा.
बरं बरं. तिकडे पाऊस कसं काय? आम्ही आलतो त्या दिवशी.
हा त्या दिवशी आलते की.
पाऊस नाही ना आता? मीटिंगला आलो होतो त्या दिवशी तुमच्याकडे. अजून कोणती कोणती बैल आलेत?
नाही, दोनच आणले तिकडनं. काही आलती पण गेली ती.
बरं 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 बरं. आणि जॉकी कोण आहे आज गाडीवर?
मीच आहे.
तुम्ही स्वतःच आहे का? मालक पण तुम्हीच आहे? नाव काय म्हणाल तुमचं?
सिद्धू ड्रायव्हर.
सिद्धू ड्रायव्हर. बरं, आणि गाव कोणतं तुमचं जालन्यामध्ये?
जालन्यामध्ये येनोरा गाव आहे आमचं, परतूर तालुक्यामध्ये.
परकोच तालुका ना?
परतूर.
परतो तालुका. बरं बरं. आणि तुमचं गाव कुठलं?
बंगलेवाडी.
बंगलेवाडी. आणि तालुका?
घनसावंगी तालुक्यात.
घनसांगवीतले का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
अभिजित सूर्यवंशी.
गाव कोणतं?
वाजर.
वाजर. आणि आज कोणती बैल घेऊन आलाय?
वीराशेठ आणि साजन.
मित्रांनो, हा वि- ह्याचं नाव काय?
वीराशेठ.
विराज शेट. आणि पलीकडचा अजून उतर साजन आहे.
तो साजन.
बरं, विराज शेट कुठल्या खांदी दादा?
दुई खांदे बाहेर.
दोन खांदी. आज कसं काय नियोजन आहे विराजचं?
नियोजन भैयाने केले.
बरं, आणि साजनचं पण वाहिनीच केलं आहे.
हां, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
सागर कनसे.
सागर कनसे. गाव कुठलं?
वांगी.
वांगी. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
बादशाह.
मित्रांनो, अं, वांगीचा बादशाह आलाय. कुठल्या खांदी दादा हा?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. बरं, आणि आज कोणाबरोबर पळणार आहे, काय नियोजन?
बरमाळ्यात तानाजी ओलेकर.
बरं, कुणा नाव काय त्याचं बैलाचं?
बैलाचं नाव आहे.
बैलाचं नाव माहीत नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, लेंगरेकरांचा जलवा सुद्धा मैदानामध्ये आलाय. दादा, कसं काय नियोजन रे आज जलवाचं? बबलू चाच्याने केलं आहे नियोजन. बरं बरं, अजून दुसरं कुठलं बैल आणलाय?
युवराज शेठ शिंदे.
हां, त्या सरदार आणलाय.
सरदार.
बरं, आज कसं नियोजन आहे?
बबलू चाचा.
बबलू चाचाच करतोय सगळं नियोजन. वा, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा लेंगऱ्याचा सरदार आहे बघा. दादा, कुठलेच ही दोन्ही ब्लॅक टायगर? बेंबळ्याचे आहेत. नाव काय आपलं दादा?
समाधान सलगर.
बरं, आणि आज अं, कुणाला घेऊन आलाय?
रॉकी आणि देवाबाई.
मित्रांनो, देवाभाई आलाय बेंबळ्याचा आणि रॉकी पण बेंबळ्याचाच आहे का?
नाही नाही, रॉकी हा निमगावचा.
नेमगावचा आहे. बरं, कसं नियोजन आहे आज दोघांचं?
नियोजन अं, बरंच आहे.
देवाबरोबर कोण आहे?
रॉकी.
रॉकी. मग हीच गाडी पाळणार आहे.
हा, हीच गाडी पाहणार.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
ओके.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. समाधान कांबळे.
कुठलं गाव?
बेंबळे.
बेंबळे. आणि आज कोणती कोणती बैल आणलेत?
हा मोरी आहे.
मोरिया. कुठल्या खांदी मोरिया हा?
उजव्या खांदी.
उजव्या खांदी. आणि हा?
शंकर.
शंकर. ह्या फळवणीला पळाला होता ना शंकर?
डावी खांदी. हा.
बरं, आणि हा?
हा सोन्या ए के forty seven.
सोने A K forty seven.
हो.
बरं, कसं कसं नियोजन आहे ह्याचं? नियोजन कोणाबरोबर आहे?
हे दो ही घरची गाडी आहे.
घरचीच गाडी. आणि ह्याचं आणि ह्याचं?
घर ह्याचं मुंबईचं आहे.
मुंबईचा बैल आहे. पण कोण आहे पायराकरी, कोण आहे?
Shambhu four by four.
Shambhu four by four आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, जिंती आष्ट्याचा हरण्या पण आलाय. कुठल्या खांदी पाहुणं?
दोन्ही साईड.
बरं, आणि तुमचं नाव काय?
अंकुश साळुंके.
बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज विरकळवाडीचा बैल आहे.
विरकरवाडीचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विसापूरकरांचा कार्तिक पण आलाय. कसं आहे नियोजन दादा आज?
आहे की ड्रायव्हरनीच केलेला आहे.
ड्रायव्हरनी केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
दादा, नाव काय आपलं?
बंडा.
बरं, गाव कुठलं?
गाव खडकवासल्यातला सर्जा आहे.
काय नाव म्हणायचं?
खडकवासल्याचा सर्जा.
सरजा. वा वा वा. नवीन खरेदी काही?
हा, नवीन.
कुठल्या खांदी दादा?
दोन्ही खांदे.
बरं, आज बंडा भाऊ कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे हा?
घरचीच गाडी.
घरची. दुसरा कुठला बैल आहे त्याबरोबर? पण पक्षा लक्षा.
लक्ष.
बरं बरं. मित्रांनो, लक्षा पाळणार आहे ह्याच्याबरोबर. दादा कसं काय मग, काय चाललंय? निवांत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अं, छोटा पिस्टन बावीस अकरा पण आलाय. कसं नियोजन आहे आज? कोणाबरोबर पाळणार आहे? कैलास सोबत. बरं, चला शुभेच्छा. ताई नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं ताई?
सुनीता शिवाजी रणदिवे.
गाव कुठलं?
औंध.
औंधचे आहेत का? बरं, आणि आज कोणती कोणती बैल घेऊन आलाय ताई?
बाजा आणलाय आणि वजीर आणलाय. नानाकडून घेतलेलं कलिंदर नाव आहे, पण आम्ही वजीर ठेवलेला आहे.
वजीर ठेवले. कुठल्या खांदी वजीर?
तो उजवीनं पळतो.
बरं, आणि दुसरा कुठला म्हणाल तुम्ही?
डावीनं.
डावीनं. काय नाव तिथं?
बाजा.
बाजा. दोघं एकत्रच पाळणार आहेत का?
हो हो.
बरं बरं, चला ताई शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
मित्रांनो, सोन्या बावीस अकरा सुद्धा मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका सासवडकरांचा सोन्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय, आपण पाहू शकता. दादा, सोन्याचं कसं काय नियोजन आहे?
आज रतन म्हणून कोंडे.
रतन म्हणून कोंडे त्याबरोबर पाळणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बाब्या पण आलाय. बाब्याचं गाव कुठलं? नसरापूरचं. आज कसं आहे नियोजन?
नियोजन
कुणी केलंय? बरं बरं, पण कुणाबरोबर दिसेल पळताना? कुणाबरोबर दिसेल? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, शिरवळकरांचा रामा पण आलाय. कसं काय आज नियोजन कसं काय?
आज दिलाय पाहुण्यांना वासरू.
बरं बरं, कोण कुणाबरोबर पाळणार आहे?
ठीक आहे.
काय नाव आहे रतन. रतन बरोबर रामा पाळणार आहे. रतनचं गाव कुठलं? पोंबर्डी. आणि कुठल्या खांदी? डाव्या खांदी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, साखरवाडीचा बावऱ्या पण आलाय. मित्रांनो, मग कसं काय नियोजन आहे आज?
आज कार्तिक बरे.
कुठल्या?
कुठलं? विसापूर.
विसापूरच्या कार्तिक बरोबर आहे. सुंदर नियोजन केलंय. किती दिवसाने आता, किती दिवसाच्या फरकाने काढलंय?
चार दिवसाच्या फरकानं काढला.
बरं बरं, कसं काय आता पुढचं नियोजन कसं काय? कुठल्या कुठल्या मैदान?
पेडगाव.
पेडगाव डायरेक्ट. पेडगावला पायरा झाला का नाही?
नाही झाला, अजून चालला.
बरं बरं. आणि अं, एक गाडी एक पावती हा निर्णय कसा आहे?
हो, चांगला आहे तो निर्णय.
काय वाटतंय तुम्हाला त्या निर्णयावर?
निर्णय अतिशय चांगला आहे.
हां,
आता कळल तरी कोण कसं काय किती पळतंय.
बरं बरं बरं.
डायरेक्ट सेमी सेमी असल्यागतच आहे म्हणजे ती.
सेमी असल्यागतच गट आहेत का?
हा, सेमी असल्यागतच गट आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
हा?
रॉकी.
रॉकी कुठलं गाव?
कारुंडे.
कारुंडे. आणि ह्याचं अं, कुठलं गाव?
बाबा. बाब्या कारुंडेस.
बाब्या कारुंड्याचं. आज कसं काय नियोजन? रॉकी कोणाबरोबर पाळणार आहे?
रॉकी गिरीवाला बरं आहे.
बरं बरं. आणि हो बाब्या बोपरच्या राणाबरोबर.
तो बोपरच्या रानाबरोबर.
चांगले नियोजन केलं, पहिले टाईट केलं दादा.
चांगलं तयार केले दा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, फाय जी पण आलाय. फाय जी का नाव ठेवले दादा?
कधीच ठेवलं पहिला त्या मालकाकडे होता तेव्हाच होता.
तवापासनं मग तवापासनं टू बी कंटिन्यू केलं का? तुमचं नाव काय दादा?
रुपेश भोईर.
कुठलं गाव?
गांधारी.
गांधारी, कल्याण. बरं बरं, कुणाबरोबर पाळणार आहे फाय जी आज?
टायगर, आपलीच घरची गाडी.
घरचीच गाडी पाळणार आहे का? फाय जी कुठल्या खांदी?
पाहिजे उजव्या खांदी, दोन्ही खांदी पळतो.
फाय जी दोन्ही खांदी. फाय जी नाव पण हायटेक वाजतं वाटते ना?
हो,
त्या स्पीडने पळतोय का फाय जीसारख्या?
त्याच स्पीडने आहे पळतो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
तर नाव काय तुझं?
बायाडावर बांबोडेकर.
बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणलेत?
लक्ष आहे, शंभू आहे.
ह्याचं नाव काय?
त्यात लक्ष.
लक्षा. कुठल्या खांदी?
दुई खांदे बाहेर पळतो.
बरं, कोणाबरोबर नियोजन आहे आज?
आज त्या चोराटच्या बापूच्या वासराबरोबर.
बरं, आणि त्या ह्याचं सफेदवाले काय नाव आहे त्याचं?
ती घरची गाडी पळणार. तो मोठा शंभू एम एस टेन वाटेगावचा.
हां, वाटेगावचा. ना अलीकडचा सरजा.
सरजा.
शंभून सरजा घरचीच गाडी पळणार का? बरं बरं, आणि गाडी कोण चालवणार, तूच का? बरं बरं, तूच गाडी चालवणार. बाकी काय काय म्हणतोस, कसं काय?
काय नाही.
काल होता का ओपनच्या मैदानाला?
काल नसतो, काल जरा.
आराम घेतला. बरं, चल शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
देवा, गाव कुठलं देवाचं? लवंग. बरं बरं बरं, फळवणीच्या पुढं. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन, कोणती कोणती बैल आले तुमच्याकडे आज?
आज वादळ आहे, बाजी आहे, दैवत आहे,
वादळ, बाजी, दैवत. कस बुलट आहे.
बुलेट आहे, उजवीड आहे.
कसं कसं प्रत्येकाचं नियोजन आहे?
आज चारीला बी नियोजन आहे व्यवस्थित.
बाजी बरोबर कोण पाळणार आहे?
बाजीबरोबर दैवत आहे.
दैवत. आणि वादळ बरोबर?
खरसुंडीचा बैल बुलेट आहे.
आणि दुसरा कुठला म्हणाला अजून तुम्ही? बुलेट बरोबर कोण आहे आज?
मायब्या कोंबडवाडीच केलं.
बरं, चांगलं परफेक्ट नियोजन केलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. सरकार पण आलाय. सरकारचं गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस. कुठल्या खांदी?
दोन्ही खाते
आज कसं काय नियोजन आहे?
नाही काय दिलीप नाना केलं.
दिलीप नानांनी केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रफ्तार पण आलाय. रफ्तारचं गाव कुठलं पाहुणं? चितळी. कुठली? मायणी पसली चितळी. कसं काय नियोजन आहे आज, कोणाबरोबर पाळणार आहे? गाहनांचा बैल आहे का? बरं, सुंदर आर एक्स हंड्रेडबरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.